तरुणीची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. दरम्यान कुजलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आल्याची घटना मादनी घाटातील जंगलामध्ये आढळून आली. धनश्री पेटकर असे हत्या करण्यात आलेल्या तरुणीचे नाव आहे. धनश्री भोला पेटकर राहणार शुभम कॉलनी वाघापूर असे निर्घृण खून झालेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. सकाळी ती येथील धामणगाव मार्गावरील एका खाजगी महाविद्यालयात असलेल्या केंद्रावर परीक्षा देण्यासाठी गेली होती. त्यानंतर सायंकाळ झाली तरी परतली नाही. कुटुंबियांनी तिच्या मोबाईलवर संपर्क करण्याचा वारंवार प्रयत्न केला, मात्र संपर्क झाला नाही. शिवाय नातेवाईक आणि मित्र मैत्रिणींकडेही विचारणा केली, परंतु थांगपत्ता लागला नाही. अखेर तिच्या कुटुंबियांनी पाच डिसेंबरला रात्री यवतमाळ शहर पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून हरविल्याची नोंद घेण्यात आली होती. दरम्यान पोलिसांनीही तिचा शोध चालविला होता, मात्र त्यांच्या हातीही कुठलेही धागेदोरे लागले नव्हते. दरम्यान दुपारी येथील धामणगाव मार्गावरील बोरगाव डॅम शिवारातील निर्जन स्थळी तिचा दगडाने ठेचलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती नागरिकांनी तात्काळ ग्रामीण पोलिसांना दिली. त्यावरून पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पाठोपाठ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथकही निरीक्षक ज्ञानोबा देवकते हे पथकासमवेत घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाची बारकाईने पाहणी केली. तसेच पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी येथील शासकीय रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहात पाठविण्यात आला. शिवाय तिची ओळख पटविण्यासाठी हरविलेल्या व्यक्तीचा लेखाजोखा तपासण्यात आला. त्यानंतर पेटकर कुटुंबियांना ओळख पटविण्यासाठी पाचारण करण्यात आले. यावेळी त्यांनी ती धनश्री असल्याची ओळख पटविली.